छत्रपति शिवाजी महाराज जय जय श्री जय श्री सकल मराठा समाजाच्या एकजुकीचा आणि मराठा समाजासाठी न्याय मागण्यासाठी संघर्ष ज्यांनी केला त्या मराठा संघर्ष नेता मनोज जहांगे पाटील यांचंही मी अभिनंदन dan membantu partai mereka untuk berusaha untuk mencapai bahwa dan देशाच नाही तर जगाचा लक्ष या आपल्या सकल मराठा समाजाच्या आंदोलनाकडे लागलं होत आपली योगरोध आपण कायम ठेवली आणि अतिशय संयमपणे शिस्तीने हे आंदोलन आपण मनोज बिरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली केलं कुठही या आंदोलनाला गालबोट न लावता एवढं लाखोच आंदोलन आपण त्याबद्दल लोकांनी काल आपल्या आंदोलनाच्या होऊ नये याची काळजी सुरुवातीपासून मनोज बरांगे पाटील यांनी आपण सगळ्यांनी घेतली त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद आता बघितलं की मनोज दरांगे पाटील यांचं आपल्यावर असलेलं प्रेम आणि तुमचं त्यांच्यावर असलेलं प्रेम

एक शेतकरी कुटुंबातला शेतकऱ्यांचा मुलगा आहे मला गोर गरीब मराठा समाजाच्या दुःख आणि वेदना याची कल्पना आणि म्हणून मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती है। पूर्ण करण्याच काम हा एकनाथ शिंदे करतो आहे दिलेला शब्द कार्य कार्यपद्धती आहे आज म्हणत दादा आज आमच्या गुरुवारी धर्मवीर आनंद साहेबांची जयंती पण आहे महासाहे जयंती तेवीस या दोन्ही आदरणीय गुरुवर्चा देखील आशीर्वाद आणि समाजाच्या शुभेच्छा देखील पाठीशी आहे आणि म्हणून मी आपल्याला इथे जमलेल्या सगळ्या तमाम सतत मराठा बांधव अभिनंद मनापासून स्वागत करतो मनापासून अभिनंदन करतो तर म्हणजे हा ऐतिहासिक क्षण आहे आणि मी मुद्दा आठवण करतो स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या कर्मभूमीमध्ये हा आजचा हा आपला ऐतिहासिक सोहळा होतो शाळा साधतो बोलही वंदन करतो आणि आज आमचं हे सरकार म्हणजे सरकार मनोज दादा हे सर्वसामान्यांचं सरकार आहे शेतकऱ्यांच कष्टकऱ्यांचं कामगारांचं माता भगिनींच गोर गरिबांचं सरकार आहे आम्ही कधीही मतासाठी नाही तर हितासाठी निर्णय घेतलेले आहे सर्वसामान्यांना न्याय देणारे निर्णय आतापर्यंत आपल्या सरकारने घेतले आहे आणि म्हणून त्या हितामध्ये आज या मराठा समाजाचा जो संघर्ष आहे मराठा समाजाने अनेक लोकांना मोठं केलं अनेक लोकांना नेते के, नेते केला मोठी मोठी पद मराठा समाजामुळे मिळाली परंतु मराठा समाजाला न्याय घेत असताना जेव्हा जेव्हा संधी आली तेव्हा संधी घ्यायला पाहिजे होती परंतु आजचा दिवस हा आनंदाचा दिवस झाला आजचा दिवस तुमच्या विजयाचा दिवस आहे तुम्ही उदयनेचा दिवस आहे मला मनोर नरेंद्र पाटील यांनी सांगितलं की आम्ही दिलेले सगळे प्रश्न निवेदना मागण्या आपण या ठिकाणी पूर्ण केल्यापर्यंत तुम्हाला इकडे आलं पाहिजे मी आपल्या प्रेमा पोती या ठिकाणी आलो आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो खाली खाली बसा तिथे खाली बसा आणि आज मनोज दादा सर्व या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये सांगितलेला कुणबी नोंदी मराठवाड्यामध्ये कधी जात नव्हत्या परंतु लाखो कुंबी नोंदी आता सापडू लागलेला एक अधिकारी होईल परंतु सरकारची मानसिकता इच्छा शक्ती ही देण्याची आहे आपलं सरकार देणार आहे घेणार नाही आणि म्हणून आज जे निवेदन आपण दिलं मला असं म्हणून दादानी म्हटलं की गावागावात देखील मराठा आणि ओबीसी एकत्र बनतो एकत्र काम करतो त्यांनी यापूर्वी सांगितलं आम्हाला कुणाचाही हक्क घ्यायचा नाही तर आमचा हक्कच आम्हाला मिळाला पाहिजे आणि सरकारने तेच केलं की एक सर्वसामान्य माणूस त्याला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही असा मनोज दादाच्या माग पण उभे राहिला आणि सर्वसामान्य माणूस जेव्हा एखाद्या समाजाचं आंदोलनाचा नेतृत्व करतो यावेळेस मात्र त्या आंदोलनाला एक वेगळं वेगळेपण असत आणि म्हणूनच हा मुख्यमंत्री देखील सर्वसामान्य माणूस आहे आणि म्हणून सर्व सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपल्या सरकारने या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून यामध्ये मी सर्व नाही परंतु जे निर्णय आज घेतलेले आहे पूर्वी समाजाच्या प्रमाणपत्र देण्याचं संदीप शिंदे जस्टिस संदीप शिंदे समितीला मुदतवाढ देण्याचं त्याबरोबर मुंबई प्रमाणपत्र देण्यासाठी शिवा आपण लावलेली आहे सगळे स्वर या बाबतीमध्ये अधिसूचना आपण काढलेली आहे त्याच बरोबर वंशावर आपण समिती नेमली आहे इतर आपल्याला जोपर्यंत क्रिएटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून मराठा समाजाला इतर म्हणजे कुणबी नोंदी सोडून कुणबी प्रमाणपत्र सोडून इतर लोकांना आरक्षण टिकणार कायद्याच्या चौकटीत बसणार ओबीसी इतर समाजावर अन्याय न करता येणार ही जी आपली मागणी ती या ठिकाणी आरक्षण मिळेल पर्यंत मराठा समाजाला ओबीसीच्या ओबीसीचे अधिकार ओबीसीच्या सवलती दिल्या जातील म्हणून अतिशय संयमपणे या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्यासाठी ज्या ज्या मागणी आहे शांती असेल हे नजर पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल या सर्वांना न्याय देण्याचं आप काम आपण या ठिकाणी करू आणि मगाशी आपण सांगितलं की जे आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडले ते त्यांना देखील कुटुंबाला वाऱ्यावर आपण सोडणार नाही त्यांना देखील नोकऱ्या देण्याच्या बाबतीमध्ये त्यांना मोबदला नुकसान आप भरपाई आपली सरकारचे सर्व म्हणून आपण जे ऐशी लोकांना दहा लाख रुपयाप्रमाणे आपण ला मला वाटत यामध्ये जे आपण सांगितलं सरकार आणि म्हणून या सरकारने जे घेतलेला निर्णय आहेत म्हणजे मागे घेण्याचे असतील इतर जे काही असतील ते पूर्णपणे त्याची अंमलबजावणी सरकार करेल हा शब्द या ठिकाणी देतो आणि अभिनंदन करतो अतिशय शिस्तीने आपण हे आंदोलन करून केलं आणि म्हणून यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला न्याय देताना